नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
खाशाब जाधव यांच्यासारखे ऑलिम्पिक खेळाडू पालघर जिल्हयातून घडतील अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या जन्मदिन हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. खाशाबा जाधव यांच्यासारखे ऑलिम्पिकवीर पालघर जिल्हयातून घडतील अशी मला खात्री असल्याचे प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांनी आज केले. राज्य क्रीडा दिनानिमित्त पालघर येथे क्रॉसकंट्री स्पर्धेचे उद्घाटन विनायक नरळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. त्यावेळी ते बोलत होते. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त चौदा ते सतरा वर्षे वयोगटातील मुले व मुली क्रॉसकंट्री, बॅडमिंटन, कबड्डी व हॉलीबॉल अशा विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास व्हनमाने, तालुका क्रीडा अधिकारी भक्ती आंब्रे, क्रीडा अधिकारी अमृता घाडगे, वरिष्ठ क्रीडा शिक्षक राम पाटील, अरविंद ठाकरे, श्री वाघमारे, उल्हास पाटील, माय स्पोर्ट्स फॅमिली ग्रुपचे सर्व सदस्य, क्रीडा मार्गदर्शक प्रतिश पाटील, चेतन मोरे आदी उपस्थित होते.